नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बटर चकली करून दाखवते. तर त्याच्यासाठी मी दोन कप तांदळाचं पीठ घेणार आहे. हे चाळून घ्यायचं आहे पीठ आणि चांगलं दाबून दाबून भरायचं पीठ पण. आणि हे चाळून घेते मी पीठ आता. हा तिसरा कप आहे, तीन कप घेते मी. मंडळी हे पीठ चाळून घेतलेलं आहे, तर पाणी उकळलं आहे मी. तर मंडळी उकळत्या पाण्यात पाणी उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी तीन कप पाणी टाकते. तीन कप पीठ आहे तर तीन कप पाणी टाकायचं मोजून, बरोबर प्र परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळं मोजूनच घ्यायचं, म्हणजे बिघडत नाही चकली. हे बघा तीन कप घेतलेलं आहे मी. आता मी उकळून घेतले, त्याच्यामुळं आणखीन एकदा थोडंसं गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. केट केटलमध्ये उकळलं होतं मी. तर मंडळी आता याच्यामध्ये ना तीन चमचे बटर टाकायचं. मी जास्तच घेते जरा बटर, असे तीन भरून भरून घ्यायचे चमचे, एका कपाला एक चमचा. हे बघा एवढं गच्च भरून घेतलेलं आहे मी, तीन कप घेतलेले, तर तीन कपासाठी तीन चमचे बटर टाकलेलं आहे मी. आणि बटर चकली आहे म्हणून मी जा जरा जास्त बटर टाकलेलं आहे. तर ज्या ओवा घालायचा जरासा हातावर क्रश करून. मिठाचं प्रमाण फक्त बघायचं, बटरमध्ये पण मीठ असतं, त्याच्यामुळं मीठ कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता मी एक चमचा काळं मीठ घालते, पाण्यातच घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स होतं सगळं व्यवस्थित. इथं अर्धा चमचा साधं मीठ टाकलेलं आहे मी. आता कलौंजी टाकायची एक चमचा, एक चमचाच टाकणार आहे. जिरे टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता अख्खे जिरे, पण अगदी एक चमचा टाकते जिरं. आणि आता मस्त उकळी आली बघा, पटकन पाणी उकळलेलं होतं त्याच्यामुळं पटकन उकळी आलेली. तर आता पीठ टाकायचं याच्यात, थोडं थोडं करून टाकायचं, एका हाताने टाकायचं आणि एका हाताने मिक्स करायचं. हे बघा असं. गा गॅस बारीकच ठेवायचा. बघा मंडळी आता एक चांगली वाफ आणायची ह्याला आणि गॅस बंद करायचा. दोन मिनटं मी झाकण ठेवते आणि आता गॅस बंद करायचा. आता हे झाकण काढले मी आणि सगळं पीठ आता मी ताटात ओतून घेणार आहे.
आता ह्याला पाण्याचा हात लावून, कोमट पाणी लावू शकता तुम्ही किंवा गार पाण्याचा पण हात लावून मळायचं आहे चांगला. आता ह्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं चटके बसतायत. तोपर्यंत आपण चांगलं मळून घेऊया पाणी लावून लावून थोडं थोडं. मंडळी असं घट्ट मळून घ्यायचं आणि बरोबरीनेच पाणी घालायचं. तीन कप मी पीठ घेतलेलं तर तीन कपच पाणी घालायचं. फक्त हात पुसायचा पाण्याचा आणि हे मळून घ्यायचं. तर हे आणखीन पण गरम आहे, तर ह्या पद्धतीनेच मळून घ्यायचं. आणि आता ह्याला मुरत ठेवायची गरज नाही, मी लगेच चकली करायला घेणार आहे. तर आता चला बघूया आपण चकली. आता एक गोळा घ्यायचा छोटासा आणि त्याला चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे चकली एकसारखी पडते, नाही तर मग तुटते मध्ये मध्ये. म्हणून ह्याला चांगलं मळायचं थोडासा पाण्याचा हात लावून. प प्रत्येक गोळा आपण ते सोऱ्यात भरताना मळूनच घ्यायचा. ह्याला काय तेल तूप लावायची गरज नाही आहे. पूर्ण गच्च भरून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा, घट्ट मळलं ना काटे छान पडतात मस्त. हे बघा, कुठेही ब्रेक होत नाही आहे चकली, मस्त एकदम पडते बघा. आणि खूप झटपट होते. तर मी अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या पाडून घेते आता. एका सोऱ्यामध्ये सहा चकल्या होतात. तर मस्तपैकी छान झालेले आहेत. आता मी तेल तापायला ठेवले. आता मंडळी आता तेल तापलंय का बघूया. हे बघा मस्त होतंय. आणि कडकच तेल, मोठाच गॅस ठेवायचा, बारीक नाही ठेवायचा. जेवढ्या बसतायत ना तेवढ्याच चकल्या टाकायच्या. आणि चकली पलटायची घाई करायची नाही आहे, कारण एक साईड पूर्ण होऊ द्यायची तेव्हाच आपण चकली पलटायची, नाही तर मग चकली तुटते. हे बघा पूर्ण बुडबुड्या त्याच्या कमी झाल्या बघा, म्हणजे आपली चकली आता भाजलेली.
आणि खूप झटपट होतात, तुम्ही कधीही करू शकता आणि खायला तर खूपच भारी लागतात. त्याच्यामुळं नक्की करून बघा या दिवाळीमध्ये ना, तुम्ही ट्राय तरी करा माझ्या पद्धतीने. तर मंडळी काढून घ्यायची चकली, मस्त झालेली बघा. हे बघा, टिश्यू पेपर एक टाकायचा आणि टिश्यू पेपरवर काढायची. एक्स्ट्राचं तेल असतं ना ते त्याला सगळं लागून जातं. तर आता मी याच पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेणार आहे. बघा मंडळी, चकली तयार आहे, एकदम मस्त झालेली, क्रिस्पी झाली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता आणि इतकी भारी झालेली आहे ना, तोडून पण दाखवते. हे बघा, आतपर्यंत कशी मस्त पोकळ झालेली बघा आणि खायला तर खूपच छान लागते. तर नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा माझ्या, आणि झटपट होते, जास्त वेळ खाऊ नाही आहे हे, तर खूप पटकन होते. तर या दिवाळीला तुम्ही नक्की अशी चकली करून बघा माझ्या पद्धतीने. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.